नमस्कार मित्रांनो, तुम्ही जर तुमच्या घरचे आई असेल किंवा तुमचे रिश्त्यामधले कोणी पण महिला जे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना हा जो फॉर्म भरला असेल किंवा मैत्रिणींनी कोणत्याही महिलांनी फॉर्म भरला असेल तर त्यांचं पेंडिंग इन सबमिटेड असं लिहून असेल स्टेटसमध्ये, तर मित्रांनो याचं रिव्ह्यू आणि अप्रुव्हल कधी होते ते लक्षात घ्या. माझ्या माहितीनुसार ज्यांनी सुरुवातीला 10 पासून जे पहिले भरलेले आहेत त्यांचे रिव्ह्यूमध्ये गेलेले आहेत आणि ज्यांनी 10 नंतर जे भरलेले आहेत किंवा 11-12लाही कोणी जे भरले असतील जुलैला त्यांचेसुद्धा रिव्ह्यूमध्ये गेले असतील, त्याच्यानंतरचे मात्र रिव्ह्यूमध्ये जायचे आहेत. तर तुम्ही काळजी करण्याची गरज नाही की त्यांचे रिव्ह्यूमध्ये गेले किंवा त्यांचं अप्रुव्हल झालं तर आमचं अप्रुव्हल झालं नाही किंवा आमचं रिव्ह्यूमध्ये गेलं नाही, तर हे चुकीचं आहे. हळूहळू हळूहळू तुमचं अप्रुव्हल होत आहेत. काही लोकांचे अप्रुव्हलसुद्धा झाले आहेत, काही लोकांचे रिव्ह्यू गेले आहेत. परंतु माझ्या माहितीनुसार 10 जुलैच्या नंतर जे पहिले जे फॉर्म भरले होते, ज्यांनी सबमिशन केले होते त्यांचे रिव्ह्यू आणि अप्रुव्हल झालेले आहे. त्याच्यानंतरचे हळूहळू सर्वांचेच अप्रुव्हल होणार आहेत, काहीच काळजी करण्याची गरज नाही. आणि माझ्या माहितीनुसार जे रक्षाबंधन आहे त्या रक्षाबंधनला याची किस्त जमा होणार आहे. मी अंदाजे सांगत आहे, कन्फर्म नाही, परंतु अंदाजे रक्षाबंधनला गव्हर्नमेंट याची 1 किंवा 2 किस्त जमा करतील. त्याच्यानंतर काही लोकांचं काही क्वेश्चन असू शकतात, जसं की परराज्यातील महिला असतील, परराज्यातील जर महिला असतील तर त्यांनी सुद्धा फॉर्म भरू शकतात. आता त्यांना 15 वर्ष झाले नाही झाले तरी ते फॉर्म भरू शकतात असं GR मध्ये लिहिलेलं आहे. मग ते त्याचं फॉर्म भरत असताना लक्षात घ्या, इथे जे महिलेचा जन्म परराज्यात झाला आहे का तर याला होय करा. आणि डॉक्युमेंट्स अपलोड करताना जे अधिवास, जन्म प्रमाणपत्र किंवा शाळा सोडल्याचा दाखला आहे तिथे जे आहे तिथे तुम्ही राशन कार्ड त्यांचं किंवा वोटिंग कार्ड अपलोड करू शकता. त्याच्यानंतर जे महिलेचा परराज्यातील असल्यास पतीचे कागदपत्र जे लिहिलं आहे त्याच्या जागी तुम्ही पतीचे जन्मदाखला किंवा TC किंवा पतीचं कोणतंही एक प्रूफ तुम्ही इथे जोडू शकता. बाकी मग हमीपत्र, आधार कार्ड, बँक पासबुक हे त्याच्या अर्जदारांचेच राहणार, तिचे राहणार. बाकी काही क्वेश्चन असतील जसं की अप्रुव्हल कधी होणार? तर माझ्या माहितीनुसार रक्षाबंधनच्या पहिले तुमचे सर्वांचे अप्रुव्हल होऊन जातील. आता ज्यांनी कोणी फॉर्म भरायचे राहिले आहेत त्यांचे थोडे लेट होतील ऑगस्टमध्ये, पण गव्हर्नमेंटनं जसं म्हटलं त्या माहितीनुसार 31 ऑगस्टपर्यंत जरी फॉर्म भरले, समजा तुम्हाला रक्षाबंधनला पैसा नाही जरी आला तरी तुमचे नंतरच्या किस्तमध्ये जुलैपासूनचेच तुम्हाला किस्त येणार आहेत असं गव्हर्नमेंटनं सांगितलं. 31 ऑगस्टपर्यंत ज्यांनी कोणी फॉर्म भरतील त्या सर्वांनाच जुलैपासून जुलै ते ऑगस्ट या दोन्ही महिन्याचे किस्त मिळणार आहेत. त्याच्यानंतर मित्रांनो, अविवाहित आहेत त्यांनीसुद्धा एक दोन मुली घरातल्या फॉर्म भरू शकतात. आणि जर कोणी घरी फोर व्हीलर असेल, ड्युटीवर असतील, ते लोक फॉर्म नाही भरू शकत. एकदा तुम्ही GR पाहून घ्या. GR पाहण्यासाठी तुम्हाला पूर्ण माहिती मिळते या निमो ॲपमध्ये. याला फक्त निमो असं प्ले स्टोअरवर टाका आणि सर्च मारा. खाली खाली या, तुम्हाला असा लोगो दिसेल. जो लोगो दिसला त्याला डाउनलोड करा. इथं तुम्हाला इथं बघा पोस्ट भरती आता सध्या आम्हीच भरून देतो. तुम्ही व्हॉट्सअपवर किंवा ॲपवर टाकून पाठवले तरी आम्ही भरून देतो. तर लाडका भाऊ आहे त्याचेसुद्धा आम्ही फॉर्म भरून देतो. त्याच्यानंतर तुम्हाला इथं काही GRसुद्धा आहेत, काही माहिती आहे, RTची लिस्ट लागलेली आहे, होमगार्डची सुद्धा सध्या चालू आहे. आम्ही फक्त 50 रुपयामध्ये याचा ऑनलाईन फॉर्म भरून देतो. तुम्ही व्हॉट्सअप जरी डॉक्युमेंट्स पाठवलं तरी. आणि याचं हमीपत्र आहे, तुम्हाला जर मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजनेचं हमीपत्र पाहिजे असेल आणि त्याचा हा फॉर्मसुद्धा जो ऑफलाईन फॉर्म पाहिजे आणि याचा GRसुद्धा तुम्हाला खाली मिळून जाईल. इथं ऑल GRमध्ये तुम्हाला पूर्ण GR मिळेल. जे शासकीय दाखले आहेत, रहिवासी दाखले आहे किंवा इतर कोणते जे दाखले आहेत ते तुम्हाला इथं मिळून जाईल. अपत्य दाखला आहे, इथे तुम्हाला काही इन्फॉर्मेशन आहे जे गव्हर्नमेंटचे येतात ते इथं मिळून जाईल. इथं PDF form, जे फॉर्म जे आपण भरतो ऑफलाईन फॉर्म, ते ऑफलाईन फॉर्म पूर्ण इथं तुम्हाला मिळून जातील. आणि इथं स्कीमबद्दल ऑल स्कीममध्ये आलं तर भरपूर सारे जे स्कीम आहेत महाराष्ट्रामध्ये चालू आहेत ते पूर्ण स्कीम तुम्हाला इथे दिसतील. फक्त फोटो काढायचे आणि पाठवायचे मित्रांनो. त्याच्यानंतर पुन्हा काही क्वेश्चन असतील तर माझ्या यूट्यूब चॅनलवर कमेंट्स करा, म्हणजे त्याचं मी तुम्हाला उत्तर देईल. आणि काही जरी प्रश्न असला तरी मला कमेंट्समध्ये विचारू शकता. नाही तुम्हाला मेन सांगायचं राहिलं मित्रांनो, सॉरी, जे तुमचं स्टेटस आहे हा जो स्टेटस आहे लक्षात घ्या मित्रांनो, इथे तुम्हाला रिव्ह्यू दिसेल जर तुमचा Review मध्ये आला तर, आणि जर अप्रूव्ह झाला तर इथे अप्रूव्ह दिसेल. इथे जे रिव्ह्यू इन रिव्ह्यू लिहून आहे याच्या जागी तुम्हाला अप्रूव्ह लिहून येईल. आणि काही तुम्हाला अप्रूव्हबद्दल, रिव्ह्यूबद्दल किंवा जे पेंडिंगबद्दल जे माहिती पाहिजे तर तुम्ही इथं नवीन अपडेट आला आहे प्लेस्टोरवरून तुम्ही अपडेट करू शकता, ते तुम्हाला इथं माहिती दिसेल. याचा स्क्रीनशॉट काढून तुम्ही अंगणवाडी सेविकाकडे सुद्धा देऊ शकता. काही लोकांचा हा एक क्वेश्चन असेल की अंगणवाडी सेविकामध्ये द्यायचं की नाही द्यायचं. आता मित्रांनो लक्षात घ्या, ज्यांनी ऑफलाईन फॉर्म भरत आहे, ज्यांनी ऑनलाईन फॉर्म नाही भरत आहे त्यांना मात्र अंगणवाडी सेविकाकडे किंवा आशा वर्करकडे तुम्ही फॉर्म देऊ शकता. परंतु ज्यांनी ऑनलाईन फॉर्म भरला आहे त्यांनी दिलंच पाहिजे असं काही नाही, तरी पण तुम्ही फॉर्म देऊन द्या, म्हणजे त्यांना एक आकडा समजेल की किती ऑनलाईन केला आहे. कारण गव्हर्नमेंट प्रत्येकाकडून आकडा मागवत आहे गावातले किती ऑनलाईन झाले आहेत. आणि गव्हर्नमेंट हे सुद्धा लक्ष देत आहे की गावातले कोणतेही पात्र महिला सुटणार नाही, घरोघरी जाऊन याचं ऑनलाईन करणं चालू आहे. तर काही चिंता करायची गरज नाही, त्यांना दिले नाही दिले तरी तुमचे ते फॉर्म होणार आहे. ऑनलाईन करू शकता किंवा ऑफलाईन करू शकता, त्याचा काही फरक नाही पडत. तर अशा पद्धतीने मित्रांनो, तुम्हाला कोणाला इतर कोणते ऑनलाईन फॉर्म भरायचे असतील याच्या व्यतिरिक्त तर तुम्ही मला व्हॉट्सअपवर पाठवून फॉर्म भरू शकता किंवा लेटेस्ट माहिती घेऊ शकता किंवा काही अडचण आल्यास तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलवर कमेंट्स करू शकता. धन्यवाद मित्रांनो.